नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 3 डिसेंबर 2024 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. बऱ्याच बाजार समितींनी 7200 7000च्या समोर बाजारभाव दिलेला आहे. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 60 क्विंटल, जास्तीत दर 7300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7250 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती राळेगाव या ठिकाणी आवक आलेली 4000 क्विंटल, जास्तीत दर 7521 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7200 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती भद्रावती या ठिकाणी आवक आलेली 1744 क्विंटल, जास्तीत दर 7521 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7336 रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती आष्टी वर्धा या ठिकाणी आवक आलेली 510 क्विंटल, जास्तीत दर 7250 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7200 रुपये क्विंटल जात आहे. AKH4 लांब स्टेप.